कोणत्या गावात कोणत्या गावाचा विषय हा नेमका?
काल दिनांक अ? अ, ह्यो विषय केकतनिंभोरा, अ, तालुका जामनेर. काल संध्याकाळी अ, लगभग अ, पाच सहा वाजेची घटना आहे. अ, भिल्ल आदिवासी समाजाची अ, सहा वर्षाची अल्पवयीन मुलगी आहे. हिच्यावर अ, एका इसमाने अ, जंगलात नेऊन अ, काही खाऊचा आमिष दाखवून त्याच्यावर अत्याचार केला.
अत्याचार आम्हीच दाखवून
या घटनेचा आम्ही लोकसंघर्ष मोर्चामार्फत निषेध करतो. त्या आरोपीला जर अटक नाही झाली तर आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल असं मी शासनाला कळवतो.
छोट्या लहान मुलीवर समजा सहा वर्षाची मुलगी त्या नराधमाला त्याला विचार करायला पाहिजे होता थोडासा की काय एवढ्याशा मुलीला काय अत्याचार करायचा असं एवढा, तरी त्याला पकडून मी तर म्हणतो त्याला फाशी शिक्षा काय किंवा ही शिक्षाच अपुरं पडणार आहे. एवढा मुली लहान मुली त्यांना अत्याचार केल्यामुळे तर खूप असं म्हणजे समाजाला एकदम निष्कर म्हणजे एक वाईट कृत्य घडलं असं एक निषेध करतो आम्ही सर्व. आणि लोकसंघर्ष मोर्चामार्फत हे घटना म्हणजे त्याला जास्तीत जास्त शिक्षा व्हावी, फाशी काय फाशीपेक्षा जास्त शिक्षा व्हावी अशी आमची इच्छा आहे. नाहीतर आम्ही रस्त्यावर उतरू आणि आंदोलन करू अशी आम्ही कडकडीत शासनाला विनंती करतो.
काय सांगाल दादा, काय विषय हा नेमका?
विषय असा आहे सर का आमच्या येथील केकतनिंभोरा येथील रहिवासी अ, दीपक भाऊ यांची मुलगी होती सहा साडेसहा वर्षाची. ती अ, प- आम्ही संध्याकाळी पाच साडेपाच वर्ष पाच साडेपाच वाजता तिचा शोध घ्यायला गेलो. ती मुलगी आम्हाला सापडली नाही. ती मुलगी अशा ठिकाणी आढळली की एकदम रान जंगलामध्ये ती मुलगी आम्हाला सापडली. आम्ही पाहायला गेलो. काही जणं म्हणजे आम्ही स्वतः गेलो होतो, पण काही जणं गेले त्या घटनास्थळी. ती मुलगी अशी पडलेली होती, एकदम बेकार स्थितीत पडलेली होती. त्या मुलीला या लोकांनी अ, पाहिलं आणि संशयित त्याला शोधायला गेले तर संशयित पडून गेला. त्यांच्या ताब्यात सापडलेला होता थोडाफार, म्हणजे असं भेटला त्यांना, पण तो तिथून निसटून गेला त्यांच्यातून की बा मी हा गुन्हा केला नाही. त्याचं नाव सुभाष अ, उमा उमाजी अ, भिल, राहणार वावडद्याचा आहे तो.
अच्छा, म्हणजे मुलीसोबत काय प्रकार केलेला आहे ते असं काही?
सर, त्याने मुलीसोबत काय केलं असं मी पण मला सांगायला पण चांगलं नाही वाटत सर. अशा प्रकारे हा विषय घडलेला आहे सर.
अच्छा. अच्छा.
मोरे, लोकसंघर्ष मोर्चा जिल्हाध्यक्ष. पहिले तर मी या घटनेचा निषेध करतो, जेणेकरून अशा घटना घडायला नको पाहिजे. आणि मी शासनाला कडकडीत शब्दात अ, अ, सांगतो की जर या घटनेत त्या आरोपीला तात्काळ अटक नाही झाली तर लोकसंघर्ष मोर्चामार्फत आम्ही रस्त्यावर उतरू आणि तीव्र आंदोलन करू आणि मी शासनाचा निषेध करतो.